छत्रपती शिवाजी महाराज नसलं तर आज आम्ही जगाला शक्य नव्हतं. अनेक असं लोक होऊन गेलेलं आहे, एक दोन नाही, वनकी ओबव्वा, झांसी लक्ष्मीबाई, भरपूर लोक होऊन गेलं आहे. आपलं प्राण त्याग करून देशासाठी प्राण सोडलं अनेक लोक आहेत. एकदा दोन असं नाही, स्वतंत्र झालं तर बी आपण अजून आम्ही जागृत नाही, आम्ही जागृत व्हायला पाहिजे. आपलं देश एवढं, भारत देश मोठा आहे, कितीही आपलं वर्णन केलं तर आपलं देशाचं वर्णन संपणार नाही, एवढं मोठं आपलं भारत देश आहे. 195 देशामध्ये आपलं भारत देश श्रेष्ठ म्हणून कशासाठी आलं? आपलं देशाला एवढं महत्त्व कशासाठी आलं? असं संत महंत लोक कोटीनं इथं प्राण सोडून त्याग करून आपल्या देशमध्ये आहे, म्हणून आपल्या देशाला, भारत देशाला एवढं महत्त्व आहे. लक्षात असा. क्रांतिकार त्यांचं स्वतःचं प्राण कुणासाठी सोडलं? आपलं देशासाठी सोडलं. त्यांनी स्वतःचं काही विचार केला नाही. आपलं देश एवढं महान मोठं आहे. अमेरिका लोक आलं तर आपल्या देशामध्ये विमानमध्ये उतरलं तर अगोदर काय करते माहीत आहे काय? आपलं भारत देश श्रेष्ठ देश आहे म्हणून आल्यानंतर, उतरल्यानंतर भूमिताईला वंदन नमस्कार करते. त्यानंतर पुढचं काम त्यांचं. कशासाठी? आपलं देश एवढं श्रेष्ठ देश आहे म्हणून त्यांनी नमस्कार करते. आपण करतो काय? किती वेळ करतो आम्ही? भूमाताला किती वेळ नमस्कार करतो? आलं हे आम्हाला भारत देशमध्ये हीच आठवण नाही अगोदर. भारत देशमध्ये आपण तुम्ही एवढं चांगलं ते आपलं बेळगाव जिल्ह्यामध्ये आहे म्हणलं तर आपल्याला सर्वांना अभिमान असायला पाहिजे. इकडे बी क्रांतिकार कोण होऊन गेलं बेळगाव जिल्ह्यामध्ये? राणी चन्नम्मा होऊन गेलं. आपलं देश, आपलं जिल्हा एवढं श्रेष्ठ म्हणलं तर तुम्हाला बाकीकडे जाऊन आल्यानंतर कळेल. ह्याकडे गेलं तर भरपूर पाऊस आहे, महाराष्ट्रामध्ये गेलं तर भरपूर पाऊस आहे, इकडे गेलं तर उन्हाळ्यात गेलं तर कवाय आपलं जिल्ह्यामध्ये येऊ असं वाटतंय. आपल्याकडे पाऊस बी जास्त नाही, ऊन बी जास्त नाही, थंडी बी जास्त नाही. आम्ही सर्वश्रेष्ठ जिल्ह्यामध्ये आहे हे आठवण असावं. जगात फिरलं तर कळतं. ह्या देशामध्ये आम्ही एवढं श्रेष्ठ भूमीवर आम्ही इथं लाखो लोक, इथं संत महात्मा लोक ही भूमीवर येऊन गेलेलं आहे. आम्हाला माहितीच नाही. आम्ही एकटाच म्हणतो श्रेष्ठ आहे, आपलं मोठं कोण नाही असं म्हणतो. आपलं हजारो लाखो लोक इथं येऊन गेलेलं आहे. हे देश श्रेष्ठ देशमध्ये आपण जन्म झालं का नाही ह्या आठवण असावं. आज आम्ही क्रांतीवीर किती लोक होऊन गेले की नाही, एक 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 विशेष विशेष कार्य करून गेलं. त्यामध्ये आपण फक्त चिंतन करायचं आहे. आपण आई वडिलांना तर थोडे काय करायला पाहिजे सांगा, कारण ते काय होणार नाही, प्रयत्न केलं तर होईल बी. आई वडिलांना शिक्षण आदर्श जीवन तर ठेवा. आपलं शक आहे का नाही? एवढं क्रांतिकार होतं का नाही आम्ही सांगत नाही, एवढं तर बारकं तर होईल काय, होणार का नाही बाळा? नाही होय का नाही? किती लोक आई वडिलांना नमस्कार करता? रोज करता बाळा? तुम्हाला धन्यवाद. एवढ्या लोकांमध्ये दोन तर आहे, 1000ला एक कोटीला संत असं म्हणतं की नाही, एवढं तर आहे चांगलं गोष्ट. आल्यानंतर शिक्षकाला किती लोक नमस्कार करते? किती लोक करते? कोण बी करत नाही. आपण आज सर्वांना लक्षात असावं की जगात दाखवलेलं कोण आहे? आई वडील आहे. हाय का नाही? आई वडील नसलं तर आज आम्ही आज बोलायला शक्य नव्हतं. त्याला नमस्कार करणे. आपल्याला सर्व एक अक्षर एक अक्षर शिकायला कोण सहकार केलंय? एवढं लोक सर्व गुरुजी लोक आहे म्हणून आज अक्षर आम्ही शिकत आहे, नसलं तर शिकत नव्हतं. ही आठवण असावं. त्यांना नमस्कार करणे आवश्यक आहे. त्यानंतर आपलं देशाचं नमस्कार करणे आवश्यक आहे.